नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने डाळ वांग कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आज मी जेवणामध्ये तेच बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. डाळ वांग बनवण्यासाठी मी 0.75 कप तुरीची डाळ अर्धा तास आधी भिजत टाकली. त्यानंतर याच्यामध्ये मी हळद आणि हिंग टाकून आणि त्याच्यामध्ये 3 वांगी टाकली होती मीडियम साईजची, ती टाकून मी शिजून घेतले. एक 4 शिट्ट्या केल्यात. आता आपण ही वांगी वरच्यावर काढून घेऊया. ही वांगी वरच्यावर काढून घेते, कारण का डाळ घोटताना ती सगळी मिक्स होतील म्हणून वरच्यावर काढून घेते मी. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही डाळीसकटच हे घोटले तरी चालेल. वांगी वरच्यावर काढून घेतली. आता ही डाळ आपण छान घोटून घ्यायची आहे. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करत ठेवले. आता त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये एक 10-12 मेथीचे दाणे, त्याच्यानंतर कढीपत्ता, त्याच्यानंतर मी इथे 3 सुक्या लाल मिरच्या घेतल्या त्या टाकायच्या. गॅस अगदी बारीक करायचा किंवा बंद केला तरीही चालेल. त्यानंतर थोडासा हिंग. इथे मी एक मोठा चमचा भरून गोडा मसाला घेतलाय, तो टाकायचा आहे. त्यानंतर 2 छोटे चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. मसाले करपू नयेत म्हणून मी हे गॅस बंद केलाय. आता हे छान परतून घ्यायचे आपण. मसाले छान परतून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये ही जी वांगी बाजूला काढली होती ती टाकून घ्यायची. मी गॅस चालू केलाय. मस्त अशी फोडणी बसली. आता याच्यामध्ये ही जी डाळ आपण घोटून घेतली होती ती सुद्धा टाकायची. याच्यामध्ये मी 1 ग्लास भरून पाणी टाकते. मिक्स करायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ सुद्धा टाकायचे. मी आणखीन याच्यामध्ये एक पाव कप पाणी टाकते, कारण का घट्ट आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला चिंचेचा खोळ टाकायचा आहे, एक छोटा चमचा, आणि त्याच्यानंतर एक छोटा चमचा गूळ मिक्स करायचे आणि याला छान उकळी काढून घ्यायची. तुम्ही चिंचेच्या ऐवजी टोमॅटो वापरला तरीही चालेल. फोडणी टाकताना तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो टाका, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करते. याच्यात कांदा टोमॅटो काहीही वापरलेला नाही आहे. आता याला छान उकळी काढून घ्यायची.
डाळीला छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तेही टाका, त्यांनी पण स्वाद खूप छान येतो. आता माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी नाही टाकत आहे. आता डाळीला पण छान उकळी आली, मी गॅस बंद करते. आपलं डाळ वांग बनून तयार आहे. झटपट आणि पौष्टिक असं डाळ वांग बनवून तयार आहे. अगदी 15 मिनिटात तयार होतो. फार काही साहित्य लागत नाही. याला कांदा आणि टोमॅटो सुद्धा लागत नाही. फक्त वांग आणि काही मसाले, म्हणजे त्याच्यामध्ये गोडा मसाला अवश्य टाका, त्याच्याने स्वाद खूप छान येतो. आणि हे डाळ वांग मऊ भाताबरोबर खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा. कशी वाटली झटपट होणारी डाळ वांग्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही घरी नक्की ट्राय करा. फार साहित्य काही लागत नाही, घरात जे साहित्य आहे त्याच्यातच ही डाळ वांग तयार होतं. तुम्हाला जर माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.